तर आजची गुड मॉर्निंग अशी काही झाली होती. आमच्या सगळ्यांची गुड मॉर्निंग झाली होती, पण आमच्या उर्वी मॅडमची काही गुड मॉर्निंग होत नव्हती. सुट्ट्या चालू आहेत ना, म्हणून थोडं निवांतपणे उठत होती ती. उठल्यानंतर मस्तपैकी आरामाने तिने नाश्ता केला, बार्बी कार्टून बघून. आंघोळीच्या पहिले म्हटलं चला तिचे केस विंचरून देते. आणि तिचे केस इतके दाट आहेत ना, काय सांगू तुम्हाला, भरपूर दाट आहेत. कितीतरी वेळेस कापले गेलेले आहेत, पण तितकेच दाट होत आहे. मस्तपैकी दोन चोटल्या वारल्या तिने आणि काय माहिती डॅन्ड्रफ झाला आहे तिच्या केसांमध्ये. तसं मी निंबू आणि ते लावतेच आहे तिच्या केसांना. आंघोळ वगैरे झाल्यानंतर मॅडमांनी घेतला पोता मारायला. तितकं बरं झालं आहे की हा पोता मारण्याचं जर आहे ना, तर इझिली माझे कामं होऊन जातात आणि ती मला मदत पण करू लागते कामासाठी. आणि आज घरामध्ये ती आणि मी एकटीच होतो, दोघंजण मस्तपैकी एन्जॉय करत होतो. तर आज तिच्या पसंतीने स्वयंपाक बनवला होता. स्वयंपाक पोता मारला गेल्यानंतर तिने मला किचनमध्ये थोडीफार हेल्प पण केली. बघता बघता मुलगी कधी मोठी होऊन जाते सांगता नाही येत. तिने स्वतःहून सांगितलं मला की मम्मा मी पण मदत करते म्हणून असं. आणि ते म्हणजे मी ढेंडरे बनवत होती, बेसन पिठाचे आपण ढेंडरे बनवतो नॉर्मली ते, पण तिच्यामध्ये ना आम्ही दोन तीन चम म्हणजे दही टाकून बनवतो, खूपच सॉफ्ट बनता. तर बस ती म्हणे मला पण करायचं आहे, म्हटलं चल मग मी सगळे मसाले टाकून दिले आणि तिने करून घेतलं. मी आता इथं डोसा ते म्हणजे ढेंडरे बनवत होती, तेवढ्यात ती म्हणे आण मी चटणी बनवून देते. तर चटणी बनवण्यासाठी पण तिने मिक्सर आणि ते तिचं तिचं सगळं करून घेते, म्हणून मला टेन्शन नव्हतं. चटणी पण बनवून घेते ती. खरंच मला खूप सपोर्ट होऊन जातो. पण ती एकटी राहील ना तेव्हाच ती काम करणार. बाकी जर सोबत जर तिचा भाऊ मासी राहतात ना, तर ती काहीच नाही करू लागत मला, काहीच नाही. म्हणजे तेव्हा तर तिला सगळं आयतं म्हणजे हातामध्येच लागतं, पाणीचा ग्लाससुद्धा. पण आज तिचा काय माहिती मूड कसं काय चेंज झाला, सगळं तिने मला मदत करू लागली आणि खूप छान वाटलं मला तिने मदत केली म्हणून असं. ओम गेला होता माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी, राणी पण गेली होती माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी, त्यांची अजून दिवाळी संपली नाही आहे, चालतंय. आणि दही टाकून डोसा खूपच छान बनता, म्हणजेच ढिंडरे खूपच छान बनता. तर डोसा ते झाल्यानंतर म्हटलं उर्वी, वातावरण इतकं छान होतं आज, म्हणजे ऊन पडलं होतं बऱ्यापैकी. आणि कपडे आज म्हटलं फायनली सुकून जातील, घरामध्ये टाकण्याची गरज नाही. उर्वीला गरम गरम डोसा दिला, चटणी तिनेच बनवली होती, तरी म्हणे मम्मा थोडी अजून तिखी पाहिजे होती. मिरच्या तिला लागणार तिने तेवढ्याच टाकल्या होत्या, पण नाही मम्मा अजून थोडीशी तिखी पाहिजे होती म्हणून असं. पण तरी तरी तिने एन्जॉय करून छानपैकी खाल्लं. आणि एकटीच होती म्हणून टी व्ही बघत बघत तिने आरामाने खाल्लं, नाही तर हिच्या जागेवरती ओम आणि ती राहिले असतं भांडण चालू झालं असतं दोघांचं. आणि हे बघा मी दाखवते, तुम्ही पण दही टाकून पॅनकेक म्हणा का ढिंडरे म्हणा काही पण म्हणा, तुम्ही काय म्हणता सांगा, आम्ही तर ढिंडरेच म्हणतो. कसे बनता का दही टाकून? खूपच छान बनतात. मी तर नेहमी बनवते दही टाकून, तुम्ही पण ट्राय करा आणि केलं असणार तर कमेंटमध्ये सांगा कसं आहे काय. तर चला भेटूया पुढच्या मिनी व्लॉगमध्ये. आम्ही करतो गरम गरम.